सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआरडीसी मध्ये तीनशे कोटी रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आले पुणे क्राईम ब्रांच पोलिसांनी सांगली पोलिसांच्या सहकार्यानं ही कारवाई केली आयुब मकानदार आणि इतर दोघांना अटक करण्यात आले काही वर्षांपूर्वी कुपवाड एमआरडीसी मध्ये केटामिनवर कारवाई झाली होती त्यानंतर आता तब्बल तीनशे कोटी रुपयांचे एमडी ड्रग्जवर कारवाई झाल्यानं परिसरात खळबळ माजले पुणे क्राईम ब्रांचनं अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या अंमली पदार्थ एमडी ड्रग्जचा पर्दाफाश केलाय पुणे दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या एमआयडीसी तीनशे कोटी रुपयांचा एमडी ड्रग्जचा सा साठा जप्त करण्यात आला पुण्यातून टेम्पोमधून काही पिशव्या आल्याची माहिती पुणे ॲनिमेशन विभागाला मिळाली होती आरोपी आयुग मकानदार यानं कुपाडमध्ये रूम भाड्यानं घेऊन गोळ्या ठेवल्या होत्या सांगलीतील कुपाडमधून एकशे चाळीस किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत ही दोनशे ऐंशी ते तीनशे कोटी रुपयांचे ड्रग्ज आहे पुणे शहर शिरूर दिल्ली यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रांचची कारवाई करण्यात आली आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडामध्ये मध्ये शिक्षा भोगत असता आयुब याची पुण्यात इतर संशयितांसोबत ओळख झाली त्यातूनच तो ड्रग्ज पुरवठा करत असल्याचं काम करत होता कुपडमधील स्वामीमळामध्ये पुण्यातील क्राईम ब्रांचकडून मोठी कारवाई करण्यात आली पुणे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी कुपड इथं येऊन कारवाई केली सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली आहे